कासारे ग्रामपंचायती सदस्य यांच्या ग्रामसभा वर्षातून एकच घेतल्याने आज सर्व सदस्यांनी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे सुनावणी ठेवण्यात आली होती. ग्रामसभा कमीत कमी चार घेतल्या पाहिजे असे आदेश असताना प्रत्यक्षात डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये झालेल्या निवडणुकीत ग्रामपंचायत कासारे येथील ग्रामपंचायत सरपंच पदाकरिता जाब देणारे सरपंच म्हणून निवडून आलेले आहेत. श्रीमती सुवर्णा विशाल देसले यांच्या विरुद्ध सर्व सदस्य एकजुटीने एकत्र आले असून कारवाई व्हावी म्हणून सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी आज कासारे ग्रामपंचायत सदस्यांना जर न्याय मिळाला नाही आंदोलन छेडू असाही इशारा सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी दिले.
विजय खैरनार. आमच्या कासारे ग्रामपंचायतीत अ, एक वर्षात अजून अ, एक वर्षात एकच ग्रामसभा घेतण्यात आलेली आहे. त्याविरुद्ध आम्ही ग्रामपंचायत अ, सुवर्णा विशाल देसले यांच्या विरुद्ध इथं तक्रार केलेली आहे.
मी कासारे ग्राम ग्रामपंचायतीचा ग्रामपंचायत सदस्य आहे. मागच्या आर्थिक वर्षामध्ये आमच्या ग्रामपंचायतमध्ये एकच ग्रामसभा घेतली गेलेली आहे. शासनाच्या नियमानुसार कमीत कमी चार ग्रामसभा घेतल्या गेल्या पाहिजे, परंतु आमच्या लोकनियुक्त सरपंचांनी एकच ग्रामसभा घेतली. त्यामुळे गावाच्या विकासाची कामं थांबली गेलेली आहेत, गावाचा विकास थांबला आहे. म्हणून आम्ही त्यांना वेळोवेळी विनंती करूनही त्यांनी ग्रामसभा घेतली नाही. म्हणून आम्ही त्यांच्याविरुद्ध महाशय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे अर्ज केलेला आहे. त्या अर्जाची आज चौकशीची सुनावणी होती. ती चौकशीची सुनावणी लवकरात लवकर करण्यात यावी आणि आम्हाला योग्य तो न्याय देण्यात यावा, ही महाशय जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही विनंती करतो. जर अकराच्या अकरा सदस्य अमरण उपोषणाला बसू असं आम्ही निवेदन देतो. जाहीर.